कल्याण टाटा पॉवर परिसरात अनेक विजेचे पोल गंजल्याने वाकले आहेत. काल रात्रीच्या सुमारास यातील एक पोल कविता जाधव यांच्या घरावर कोसळल्याने त्यांच्या घराचे नुकसान झाले आहे. मात्र गेले 15 दिवसापूर्वीच या परिसरातील अनेक विजेचे पोल घसरल्याने पडण्याची शक्यता वर्तव्य स्थानिक रहिवाशांनी अधिकाऱ्यांना पत्र मिळाल्या देखील केले आहे. मात्र रहिवाशांच्या या पत्राकडे दुर्लक्ष केल्याने काल ही दुर्घटना घडली असून या दुर्घटनेत कोणती जीवितहानी झाली नाही, मात्र घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हा अपघात घडून देखील संबंधित अधिकारी आले नसल्याची या घरात राहणाऱ्या कविता जाधव व त्यांच्या 3 मुलांना रात्रभर घराबाहेर तात्काळ राहावे लागले. आता हा पोल कोणाचा आहे हेच कळत नसल्याने या गरीब महिलेला नुकसान भरपाई कोण देणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
काय नाव आहे तुमचं?
सुमन गुप्ता आहे. मी MSCB ला गेलेलो होता, कंप्लेंट टाकायला. तो बोलतो की टाटाची लाईन आहे, तो टाटावाला काय करणार, आमच्यावर काही नाहीये. म्हणून आमचे पण गेलेले सगळे पाच सहा आहेत, त्यांचे पूर्ण तुटलेले असे हालत झालेले आहे.
आणि लाईन कोणाची आहे, टाटाची आहे का MSCB ची?
MSCB वाल्याला सांगितलं तर MSCB वाला बोलतो की टाटाची लाईन आहे. त्यांचे पण माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. तो बोललेला आहे तर आम्ही कॉन्ट्रॅक्टवर आहे, आम्ही करू होतं काय होणार कारवाई आम्ही करतो, कटिंग करतो, कटिंग करून देतो तुम्हाला, तसं बोललं.
या परिसरामध्ये पूर्ण, या परिसरात पूर्ण किती असे खांबे आहेत जे गंजलेले आहेत आणि कुठले कुठले?
असं बघायला गेलं तर पूर्ण जिथेपर्यंत लाईट आहे तिथपर्यंत पूर्ण खंबा असंच झालेलं, पूर्ण बेंड झालेलं आहे. आणि त्यांच्यावर काय आम्ही कंप्लेंट पण केलं, 15 दिवस झाला, त्यांच्यावर नोटीस पण टाकले, तो काय कारवाई काय ऍक्शन घेत नाही.
काय आता बत्ती गुल म्हणजे लाईट वगैरे गेले आहेत का, काय परिस्थिती आहे?
तो डमी लाईट आहे, लाईट तर नाही गेले, मग यो खंबे जो पडतात तो आपलं नुकसान होतात, घराच्या पत्रे बित्रे काय घर तुटतात, त्याच्यावर काही ना काही ऍक्शन घ्यायला लागेल. नाही कधी पण काय पण होऊ शकतं, कोणाला जीव पण होऊ शकतं.
काय सांगाल, काय नाव आहे तुमचं आणि कधी हे पूल पडलं?
मेरा नाम कविता राजू जाधव है. मैं 15 दिन से घूम रही हूँ कि मेरे वायर मेरे पत्रे पे डाल के गए, आप निकालो, तो उन्होंने एक्शन नहीं लिया कुछ भी. बड़े साहब आए, उन्होंने देखी गए, पुलिस को कंप्लेंट डाला, पुलिस भी आके देखी गए, पंचनामा करके गए, फिर भी उन्होंने कुछ भी नहीं किया. और आज भी रात के 12 बजे से हम बच्चे को लेके नहीं खाना बना के कुछ नहीं, फिर बाहर भी हम लोग खड़े 12 बजे से. बरसात का टाइम है, पूरा घर में मेरे पानी गिर गया है.
क्या नुकसान हुआ है?
पतरा टूट गया, दीवार टूट गया, सब टूट गया.
तो कौन से कंपनी का इधर खंबा था?
ये अभी पारस का है, कौन सा ये मेरे को इतना जानकारी नहीं है.
Bureau report, Indian TV news.